सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करणारा आरोपी जेरबंद. पोलीस स्टेशन डिग्रस येथे दिनांक 21/9/2025 रोजी फिर्यादी नामे अमोल उत्तम राठोड, राहणार सेवानगर, तालुका डिग्रस, जिल्हा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन डिग्रस येथे हजर येऊन जबानी रिपोर्ट दिला की दिनांक 20/9/2025 रोजीच्या रात्रीच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इस्माने श्री संत सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची विटंबना केली आहे. अशा जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन डिग्रस येथे अपराध नंबर 701/2025, कलम 196(1) अ, 196(1) ब, 298, 299 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणे कामी कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, डॉक्टर अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या मार्गदर्शनाखाली वैजनाथ मुंडे, पोलीस निरीक्षक डिग्रस देखरेखीखाली पथक स्थापन करून सदर पथकाने पोलीस स्टेशन डिग्रस हद्दीत व विविध ठिकाणी गुप्त बातमीदाराद्वारे नेमणूक करून कसोशीने तपास करून 6 तासाच्या आत गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केला. सदर आरोपी नामे गब्बर शाह मजीद शाह, वय 30 वर्ष, राहणार शहापुरा डिग्रस, तालुका डिग्रस, जिल्हा यवतमाळ हा झोपडपट्टी भवानी रोड डिग्रस येथे असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने सदर परिसरात जाऊन पाहणी केली असता सदर आरोपीने शासकीय झोपडपट्टी येथील दुसऱ्या मजल्यावरून उडी मारल्याने पथकाने आरोपीवर झडप घालून त्यास शिताफीने पकडले. सदर आरोपीस गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्याने बयानात कबूल केले की सदर कृत्य त्याने त्याचा साथीदार फरार आरोपी नामे शमीउल्ला शाह, राहणार शहापुरा डिग्रस याच्यासोबत मिळून केल्याची कबुली दिली आहे. सदरची महत्त्वपूर्ण कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या आदेशाने श्री अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे, पोलीस उपनिरीक्षक किशोर मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक महेश देशमुख, पोलीस अंमलदार मिथुन जाधव, पोलीस अंमलदार आदित्य जाधव, पोलीस अंमलदार संतोष गजभार, पोलीस अंमलदार संतोष वाघमारे यांनी सदरची महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडली आहे.
रोजी सकाळी जो सेवानगर येथील परमपूज्य जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या समाधी स्थळावर ज्या माते फिरून विटंबना केली, त्या संदर्भात आम्ही तात्काळ 7 वाजता पोलीसचे सर्व स्टाफ, SDPO साहेब सर्व आम्ही तिथं हजर झालो आणि समाजाच्या ज्या भावना आहेत, बंजारा समाजाच्या सेवालाल महाराजाप्रती ज्या भावना आहेत, त्या भावनांचा आम्ही लक्षात घेऊन आणि समाजातील सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी पोलिसांना भरपूर मदत केली. समाजाला व्हायलेंट होण्यापासून त्यांनी रोखलं आणि पोलिसांना प्रत्येक वेळी मदत करून त्यांनी जो मॉब कंट्रोलिंगसाठी आम्हाला मदत केली आणि आम्ही त्यामुळं फॉरेन्सिक टीम, सर्व फिंगरप्रिंट, सर्व तज्ज्ञ बोलवून सविस्तर असा तपास केला आणि त्या तपासामुळं आम्हाला तो सदर गुन्ह्यातील 701/25 जो धार्मिक स्थळाची विटंबना आहे त्या गुन्ह्यातील आरोपी आम्हाला आमच्या टीमनं मेहनत करून सापडला. त्याला आम्ही कठोर शिक्षा करणारच आहेत. परंतु समाजानं जे आपल्यावर जे व्हायलंट होऊन जे काय गुन्हे आगामी याच्यात होणार होते ते वाचवले आणि जे बंजारा समाजाचे तरुण जे शिकलेले आहेत त्यांनी यापुढे देखील असाच आदर्श आणि समाजामध्ये सेवाभाव असा ठेवला पाहिजे आणि पोलिसांवर, प्रशासनावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. जनतेच्या सहकार्याशिवाय पोलिसांना पण काम करणं शक्य नाही. तरी सर्व पत्रकार बंधू, सर्व समाजातील तरुण मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि जे सुनील महाराजांनी नंतर जे सेवालाल महाराजाच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक आणि प्रसाद महाप्रसाद करून जे आपण पावित्र्य राखण्यासाठी पुन्हा चांगल्या पद्धतीने अभिषेक केला याबद्दल सर्वांना आणि सुनील महाराज सर्व समाजातील प्रतिष्ठित यांना धन्यवाद देतो. आणि आमच्याकडून कुठलीही कसूर होणार नाही, आम्ही त्याला कठोरात कठोर शासन देऊ अशी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवितो. यापुढे देखील समाजानं आणि तरुणांनी कुठल्याही समाजातील धर्माविषयी, जातीविषयी कॉमेंट न करता आता जे आमचे गोर समाजाचे बंधू बोलले त्या आपण जागरूक राहून व्हॉट्सअपवर कुठलाही मेसेज आला तर पुढं फॉरवर्ड न करता आपण पाहून सोडून द्या, कारण आपण ते पाहून लाईक करून दुसऱ्याला पाठवला तर आपण गुन्हेगार होतो. तर या सायबरच्या जमान्यामध्ये आपण आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीची जाणीवपूर्वक समाजात या गोष्टीमुळं काय नुकसान होईल हे लक्ष ठेवलं पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत आणि आता आपण खूप पुढे आलेलो आहोत. आपण आधुनिक जगाच्या याच्यात वाटचाल करत आहोत. तर आपण आपलं भविष्य आणि प्रगती कशा पद्धतीनं शांततेनं होईल या मार्गाने आपण गेलं पाहिजे. एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो.
सर, आरोपींची संख्या किती आहे?
आरोपींची संख्या 2 आहे. मुख्य आरोपी आपण पकडलेला आहे. जो ऑटो चालविणारा आहे तो फरार आहे, त्याला पण आम्ही लवकर पकडू. तो सोबत होता आणि मुख्य आरोपी हाच आहे.
सर, पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले ते बेलेबल आहेत का?
आरोपीनं गुन्हा
गुन्हे बेलेबल असले तरी आम्ही परवानगी घेऊन कोर्टात हजर करणार आहोत आणि त्याच्याकडे जो खंजीर सापडला आहे तो आर्म ॲक्ट पण दाखल करणार आहोत आणि ती कारवाई आम्ही 100% करू. आमच्याकडून कुठलीही त्याच्यावर गय केली जाणार नाही अशी तुम्हाला ग्वाही देतो.
आरोपीनं गुन्हा कबूल केला का सर?
हो.
धन्यवाद.